एखाद्याची गती मंद आहे कामाची, मग दांडके घेऊन असं डोक्यावर बडा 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 बडवणार का तू त्याच्या? आता मंद आहे माझं, मी काम तर चालू आहे माझं, काम तर करतोय. पगार कमी द्या मालकीन, पगार कमी द्या आम्हाला.
पगार आमच्या हातात थोडी आहे, तुमच्याच हातात सगळं आहे.
काय?
माझं कडू बोलणं सगळ्यांना लागतं बरं का, पण मी जशी आहे तशीच आहे.
आहे ना?
काही कशी असते ती माहिती आहे का, गोड बोली असते ती, गोड बोली.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. भाकरी बांधल्या का काय? बर, लवकर येते म्हण की आज माघारी. हा ये लवकर मग आज.
लवकर येते.
किती दिवस जाईल होता त्या खुरपाना?
अजून आठवडाभर हलवलं.
आठवडाभर.
आठवड्याला काय काही
सांगितलं त्याला ग.
एकदमच लय मोठ्या बाया लावून घ्याय पाहिजे होतं.
आता बाया सहाशे बाया.
सहा तर बाय आहेत आणि एक दोन कुठं आणतो मग ते डमडम 800-900 रुपये ते पुन्हा ते भाडं.
बर.
ते काय
भांडी घासून ठेव तेवढी.
इडल्या घेतल्या का मग?
खाल्ल्या जाते मी.
खाल्ले.
बर, चला.
भांडी घास तेवढी हा.
बरं बरं, घासतो भांडी मी.
तो सोडलं नाही का हाताने?
तिला नाही जमत घासायला.
तिला काय येतंय, त्याला काय हातात धरा येतंय का काय?
नाही.
अजून काय नाही.
1.5 महिना झाला असेल ते.
तेवढी भांडी घासून झालं काम तुझं, काय नाही काम आता सगळं करून ठेवलंय.
बरं बरं,
भाकरी इथे त्या सांबर सांबर भाकरी जमल खायला.
खातो की.
खा मग.
हां
काय त्यांना नाही आवडत, तर मिरच करून घेतली त्यांना वैस.
बरं. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं दुपारच्या वेळेस. आणि गाय पाणी पाजून बांधल्यात आता. हिला बांधलं, तिलाही बांधलं. ही ढेच्या नावाचं गावात आहे बघा, चिंगीची खाते आपली ती ढेच्या आहे. ही ढेच्या गायींना पण लय आवडतो आणि दुधासाठी बी चांगला आहे. बरेच जीवनसत्व असते त्याच्यात, गाई आवडीनं खाते ते, पण ही जास्त खात नाही. म्हणजे कसं थोडं खाल्लं की परत त्यांना दुसरं गवत खावं वाटतं. हिला दुसरीकडे बांधू आता. आजचं वातावरण बघा, हे असं मोठं मोठं ढग येते ते. आणि राहून राहून 3च्या पुढनं ना परत एखादी फळी उठते. फळी उठते म्हणजे ही सगळं आभाळी गोळा होतं आणि पाऊस पडायला चालू होतो 3-4च्या पुढनं. तसं शक्यता कमीच आहे, पण पडतो कुठं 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 पडतो. जर आपल्याला पडलं तर लयच बरं झालं. वाट बघतोय पावसाची आता. पाऊस गवतं सुकायला लागले आता, पिकांना पावसाची गरज आहे. सोम्याला गवत आणले जरा खायला, खात नाही पण सोम्या खा, त्याला नको वाटते खायला. <laughs> तर सोम्याला गवत टाकू, पुढच्या कामाला लागू. दुपारच्या 3 वाजल्यात. मग ट्रॅक्टर आलं तर खाट टाकला आपल्याला ह्याच्यात टाकायला. बहुत तर काल सोडले तेच आपण, पण आता खात ही ह्याच्यात टाकून घ्यायचं, मजूर लावून करून घ्यायचं. पण बघू आता मजूर भेटते का कसं. घरच्या घरी मला एकट्याला तर काय जमणार नाही. बोधामध्ये जर का खत भरला आणि नंतर रोटावेटरने फिरवून मिसळला मातीत तरी चालतंय, नाही मिसळला तरी चालतंय. परत हे बहुत झाकून घ्यायचं, ड्रीप हातरायची. आणि आपल्याला जेवढं जेवढं बियाणे आहेत आपल्याकडं, समजा टोमॅटो, वांगी, दोडका, कारली, हे सगळं लावून टाकायचं. एका बोधाला वेलवर्गीय लावायचं. वेलगर मग त्याच्यात कारला आलं, दोडका आला, काय म्हणजे जेवढं बी आपल्याकडं असेल ते तेवढं सगळं लावायचं. वांगी काय एवढा एक बोध लावणार नाही आपण, एक 7-8-10 वांग्याची झाडं, 7-8-10 टमाट्याची झाडं, असं करत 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 हिशोबाने सगळं. पण हे पूर्ण आपण जे करणार आहे हे सगळं भाजीपाला करणार आहे, ह्याच्या पलीकडे काय नाही. मग ह्याच्यात तुम्ही मूग करा, मटकी करा, अजून काय काय लागते, समजा तेल बिया कुठले असेल तर ते तेल बिया पण करायचे. इथं मैना निवांत बसली. मैना ही मैना माझ्या संग गोड फक्त बोलते, पण माझ्या जवळ येत नाही. मी जवळ गेलो की उठून जाते. मग मी हिला बी त्रास देत नाही कधी. ती बसली आता शांत गारव्याला, तिला तिथंच बसून देणार आहे मी. आणि हे जे ड्रिप केल्यामुळं अजून एक फायदा होणार आहे, या केळीला ह्या पपईला ना पाणी भेटणार आहे चांगलं. त्याच्यामुळं ह्यांना पाण्याची काही वेगळं पाणी द्यायची काही गरज पडणार नाही आणि चांगलं आहे त्याला. ह्याच्याकडे जरा दुर्लक्षच झालं आहे आपलं, पण ड्रिप केली की हे जरा फायदा होईल, चांगले आहे त्याला केळी. तर आपण निघालोय आता मुगाच्या शेंगा तोडायला. तुरीतलं झालं का रे सगळं आपलं?
राहिले थोडं.
थोडं राहिले का? पण आता शेंगा बी आल्या काढायला. शेंगा काढायच्या पुढं जाऊन जमत नाही, उलत्या त्या. तर इकडं एक अजून एक काम वाढलंय. शेतीतली कामं अशीच असते, एक झालं की एक, एक झालं की एक, एक झालं की एक, पट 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 पट, दुसरीकडे लक्ष जात नाही कुठं, काय नाही. आपल्याबरोबर आलं गट्टू. चला, त्यांनी डोक्यावर पाठी घेतली आहे.
शेंगा तोडायला आपल्याला.
हा.
शेंगा तोडायला.
त्याला हात लावला नाही, काय नाही.
आम्ही आज पहिले घागरी आणायचो बिना हाताची.
घागरी?
पाण्याच्या.
चुंबळी असते की वर डोक्यावर?
हा, चुंबळ ठेवावं लागायची, बिना चुंबळीचं नाही राहत.
हा.
आता ही रिकामी म्हणून राहिली.
बर, चल. तुरीत आपलं प्रगती बघा.
चांगली झाली.
चांगलं दिसायला लागलं अजून थोडं. तिळाचं काय होतंय का? फुलं लागली का नाही त्याला?
येते ती.
येते ते ना, काहीतरी व्हावं तिळवी, नाहीतर मग काय उपयोग आहे.
नाही तर परत आपण एकदा लावू भाजीपाल्यात आपल्या.
तीळ लावू आता, वेगळं लावू जरा, ही नको लावायला.
का बरं?
हा, ही काय जरा दुसऱ्या पद्धतीचं बी लावू की तीळ जरा.
गावरा नाही मिळत नाही परत.
ही तोडल्या शेंगा ती उन्हात जरी ठेवलं असं तर लगेच तडा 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 उलतो. आणि आपलं पिवळं सोनं हे हातात नीट याय नाही बघा. एक जण आला की एकाला इसाळा आला. गट्टू इथंच बसलेला होता, <laughs> पण डॉन माझ्यापाशी आला की लगेच गट्टू येऊन त्याचा त्याचा कार्यक्रम त्याने चालू केला. हे बघा, डॉन एकीकडनं आणि गट्टू एकीकडनं. डॉनच्या अंगावर हात फिरला की गट्टूला कसं तरी वाटतंय. आणि गट्टू डॉन तसा येतच नाही, त्याला कधीतरी माझी आठवण आली अशी चांगली प्रेम आलं की येतं माझ्याकडं. आणि ती माझ्याकडं आला की गट्टूला बघवत नाही, आणि ती आला की डॉन निघून जातो. डॉन ये ये ये. बघा, डॉनला धरलंय मी तर गट्टूला कसं तरी वाटतंय आता. ये चल ये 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 ये. सारखा सारखा येत नाही पण येतं त्याला, म्हणजे आठवण येते की बाबा मालक आपला, मग येतं माझ्यापाशी, मग लगेच गट्टू बी येतो. चला दिवस आता एवढा राहिला आहे आता खाली, काय होईल ते करायचं काम आपलं हळूहळू हळू. लेकरं आले ना ग?
आलीच मग.
आले ना. अय मुंगळाच अर मुंगळाने रक्तच काढलं बाबा. <laughs> काढलं का रक्त?
मग काय दिसलंच नाही की मला.
ते दोन ते टोक असते ते बरोबर असं आतमध्ये रवतो आणि पाठीमागनं ना ॲसिड सोडतो, मग ती लय आगा उडते.
किती शेंगा तोडल्या तुम्ही दाखवा बरं मला.
मी
दोन हात आहेत. पटापटा तोडावं जरा, रोजाने लावलेलं माणसाने काय लावलं.
अगं पण मी तोडतोय ना माझ्या, मला मला जसं जमतंय तसं. तर काय काय कामामध्ये मला चला की नाही जमत. काय काय
कुठल्या कामामध्ये जमती मला नेमकं सांगा तेवढं.
मला
मी एका हाताने तोडून हो का माझी पाठी भरत आली आहे, सपाट पाठी झाली तुमची बघा.
अगं पण माझं चालू आहे ना,
कोपऱ्यात सुद्धा नाही, नीट बघा. आणि माझी बघा,
तुझ्या बरोबरच पात आहे ना माझी.
मी डबल पात घेतली इकडे बघा, तुरीच्या पलीकडे सुद्धा लाईन आहे.
हाय
तुम्हीच बघा,
मग चालू आहे ना माझं, तोडतोय तर खरं.
पटापट हात उरकावं, दोन्ही हाताने माझ्या डबल व्हायला पाहिजे.
मग आता अगं पण ही आता चालू आहे ना माझं, मला आता कसं बघते ना तू, तोडतोय ना खरं. आता मी तर तुझ्याकडे बघा नाही सुद्धा, इकडे इकडे बघा नाही सुद्धा, हो, मी अशी शेंग काळी दिसली हे असं तोडायचं, परत दुसरी काळी शेंग दिसली की परत तिला धरायचं आणि तोडायचं. पिवळी शेंग जरी धरली तरी मी तिला घेऊन तोडतोय. म्हणजे कुठल्या शेंगा नजरेच्या अन्न मी चुकवत नाही, अजिबात सोडत नाही कोणावर,
हो का इथं, हो का, हो का इथं चोख राहिले, हो का इथं राहिले तुमच्या माग, हो का, म्हणून मी चुकवत नाही.
कुठल्याच शेंगांना दया माया दाखवत नाही. अगं ते चुकून राहिले असतील, अयो
त्यानंच पाठी बरं नाही, पात फक्त माझ्या पर्यंत घ्यायची ठरवलंय तुम्ही.
चुकून राहिले असतील चुकून, नाहीतर शेंग अशी मी काय ठेवतोय. अगं ते शेंगा, त्या शेंगांचं मरणच आहे, त्यांना सुट्टी नाही.
मी पाठी टाच भरल्याशिवाय तुम्हाला सुट्टी करून देणार नाही, एवढंच लक्षात ठेवा.
चालू तर आहे ना काम, काम चालू तर आहे ना. आता काय करू मग मी?
नाही उरका, काय करू नाही, चला की ना काम करा.
फास्ट फास्ट असं काय म्हणतात त्याला, नीट बसून असं चालू आहे माझं. फक्त एवढं
बसूनच तोडा, मी म्हणत नाही तुम्हाला पळत तोडा, पण
वाकून मला जमत नाही तोडायला.
अहो पण बसून सुद्धा हात चलाकी करा ना.
बसून म्हणजे असं आता बसलोय, आता इथं बसलो का नाही, हे हात इथवर कुठवर जाईल तिथवर असं मी हात असं नेत असतो,
तिथवरच येतोय तरी बी शेंगा राहते हो का, इथं हात ह्या शेंगावर आलता हात तरी शेंगा राहिला तर.
आणि इकडं जिथवर हात जाईल असा तिथवर अशा शेंगा घेत असतो मी असा असं आणि टाकत असतोय.
बर बर,
हा मग आता काय करू मी ह्याच्यापेक्षा पलीकडे अजून कसं काम करायचं?
पलीकड करायचं म्हणलं नाही मी, हा एवढंच करा पण नीट करा.
मग नीटच चालू आहे, शिस्तीत चालू आहे. <laughs> अगं शिस्तीत चालू आहे काम, शिस्तीत चालू आहे माझं, गडबड नाही काय. लय वासवास काम मला जमत नाही तुझ्यासारखं असं शिस्तीत.
मी वसवस काम करत आली म्हणूनच तुमचं इथपर्यंत आलंय, लक्षात राहू द्या. प्रपंचात तुमच्यासारखा असं बसून जर केला असं तर आपला प्रपंच कुठं राहिला असता काय माहिती.
बर कुठं राहिलं असतं ग, कुठं राहिलं असतं?
प्रगतीपथावरच बोलते हो मी.
थांब मला एक शेंग खाऊ दे.
त्यानंच म्हणलं पाठी का बरं नाही,
अगं मग आता शेंग दिसली, गावरान शेंग आहे मस्तपैकी, जरा गाबोळी शेंग आहे, सोलायची आणि खायची, एवढं दिवस आहे तर. काय करू मग आता सांग, मला जेवढं होतंय तेवढं तर मी चाललोय हळूहळू.
मी पाठी भरल्याशिवाय सुट्टी नाही बघा आज, एवढंच ठरवलं.
तसाच कॅमेरा धर माझ्यावर, सगळ्यांना दिसतंय ना मी काम करतोय ते, बसलोय का?
किती चलाकी नाही करताय ते बी दिसतंय.
अगं किती चलाकी ना म्हणजे आता मला नाही, मग मी तर म्हणलं की तुझ्यासारखी चलाकी मला नाही जमणार, म्हणून काय आता जीव देऊ का आता कुठेतरी जाऊन? काम तर चालू आहे माझं, काम तर करतोय. पगार कमी द्या मालकीन, पगार कमी द्या आम्हाला.
पगार आमच्या हातात थोडी आहे, तुमच्याच हातात सगळं आहे. पगार कमी द्या.
मग आता काय करू तरी काय मी सांग.
चालू आहे ना माझं, ठीक आहे. शेंगा येतात.
मला मला परत कुठल्या बायाचा उपदेश द्या, मग मी सांगते तुम्हाला.
मी कुठल्या बाया
बघा बघा, विसरू नका, विसरू नका फक्त.
मी कुठल्या बायाचं उदाहरण तुला देत नाही.
नाही नाही, तेच म्हणलं, मग पुन्हा विसरू नका. बघ त्या मी काय हे सगळ्या लोकांनी ऐकलेलं आहे आधी.
काय?
माझं कडू बोलणं सगळ्यांना लागतं बरं का, पण मी जशी आहे तशीच आहे.
आहे ना?
काही कशी असते ती माहिती आहे का? गोड बोली असते ती, गोड बोली. हा, पण मी जशी आहे ना तशीच आहे. ते सगळ्यांनी ऐकलंय. मी काय तुला लोकांच्या कामाला लावतो का, दुसऱ्याच्या बांधावर जातो का, हे शब्द मागं कधी तर सगळ्यांनी ऐकलेला आहे. तर मला नका सांगू तुम्ही, तुम्ही बिऊर का.
पण आली का येळ तुझ्यावर तशी कधी?
नाही ना, मग तुमच्यावर तर कुठं आले, आपलंच घरचं आहे. माझ्याकडून सगळं काम करून किती म्हणाय, काय बी काम करून किती म्हणायला.
अगं पण मग- काय बी नाही माझं, मी करत असतोय ना, पण मला असं आहे बघ, कुणाची गती कामाची मंद असते, कुणाची जरा फास्ट असते. मग काय आता ज्याची गती मंद आहे त्याच्या
असं मांडीवर हात ठेवून बसल्यावर कसं काय गती व्हायची?
तसं नाही, माझं माझं बोलणं आहे की आता एखाद्याची गती मंद आहे कामाची, मग दांडके घेऊन असं डोक्यावर बडा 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 बडवणार का तू त्याच्या? आता मंद आहे माझं, मी हाय आता जसं आहे तसं सांगतोय तुला.
चला, आपली भांडणं लय वाढतील, त्यापेक्षा थोडा आपलं.
हा, तर मंडळी हे बघा, ही आपली पाठी आहे आणि ही तिची पाठी आहे. माझ्या डोक्यावर पाठी बघा किती मुग आहे त्या, आणि तिच्या हातात पाठी आहे, तिच्यात किती मुग आहे त्या. करावं लागतंय काम, त्याचं काय आहे विषय, काय काम केल्याशिवाय तर काय नाही. मग मी पटापटा पटापटा पटा मोकाच्या शेंगा तोडल्या आणि आलो.
राग आला हो, राग आला बाईक बोलल्यावर, म्हणून पाठी भरली.
त्याच्यामुळे करा केलं. हां,
अशी काय पाठी भरली असती का?
नसती भरली.
मग?
चला डॉन, चला गाय आणू आता, गाय वाट बघते ते आपली. पाठी ठेवू आता. पाठी आता काय करायचं माहिती आहे का, सरळ पोत्यात होत नाही तर तडा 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 शेंगा उलते ते.
पोत्यातच होतले कालची एक पाटी, काल एक पाटी तुडली की मी.
तुडले ना?
हा.
हम्म.
म्हणलं खावं केळ.
हो, किती दूध भाकरी खाते.
मी पहिले
माहिती माहिती आजी, अगं माहिती ग, हिला कारण पाहिजे.
कशाचं?
नुसतं कारण पाहिजे.
तू कशाला घेतलं मग? तुझा
मला आवडत नाही, मला माहिती ना, मला आवडत नाही ना ते, म्हणून मी दूध भाकर घेतली. पण तू कारण सांगून गलत बात आहे.
काय गलत बात आहे? तिला आवडतं केळ दूध भाकरी लय आवडतं.
तुम्हाला आवडत
त्या दिवशी किती तिला वाईट वाटलं तू तिचं केळ खाल्लं तर तिनं दूध जेवली तर का परत किती रुसून बसली होती, बळबळ तिला जेवायला घातलं
बापरे.
हं?
तिथं कुठलीच वस्तू तू खायची नाही.
हा.
सडून जरी गेली तरी बघू जाऊन.
हा, तिने तिच्यासाठी जे घेतलेलं आहे का ते अजिबात खायचं नाही. तुला काय पाहिजे ते मला मागायचं, तिच्या वस्तूला हात लावायचा.
रुसून बसली तू होता.
मला माहित आहे की.
कवाची रुसली अरे वा. तिला चल म्हणतो माझी बा खा खाऊ घाल आपल्याला खाऊ घाल. आता मला काय माहिती नाही इथं ठेवलेलं, माझ्या ध्यानातच नव्हतं तिने केळ ठेवले म्हणून. हे आला लांडगा की उचलली, रुसून जी बसली ती पुन्हा हल्लीच नाही. ती बळ बळ उठून आणली जेवाय तिला मी.
माझं काय असतं?
काय काय नुसतंच इशारा कर.
बोल की. बरं, उद्या तुला व्यायामाला उठवायचं का सकाळी? नुसतंच होय होय म्हणायचं.
7 वाजल्याशी उठत नाही.
हा.
7 वाजता उठतं बळ बळ ना, नुसतं पाणी ओतून घेता, आंघोळ चोळतं का नाही काय.
नुसतं मला काय म्हणतो, दादा, मला बॉडी बनवायची आता, मला उठव फक्त पहाटे.
नाही बाबा, नाही, मी उठतो.
आंघोळ तर कशी करतं कोणास
हे जे लाकडं कडकड कडकड करायला लागले, त्याची बॉडी कधी बनायची?
काय माहिती.
हा?
उठत, आंघोळ नुसतं बडबड बडबड ओतून घेतं बघ पाणी, चिमणीची आंघोळ कशी असते तशी.
हम्म.
असं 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 करतं की झालं.
त्यानं विषय बदललाय, माझ्याकडे लक्ष गेलंय वाटतंय त्याचं.
का गं?
ती फ्लावरची भाजी इथं केलेली आहे.
त्याच्यामुळे दूध भाकर खाल्ली.
आणि हा, आणि हिला दूध भाकरी आवडती. केळ असलं की दूध भाकरी केळ खाती बाई. पण त्याने मुद्दाम आज घेतली भाजी, खाल्ली नाही का तर फ्लावरचे.
उलट फ्लावरच्या भाजीत किती विटॅमिन्स असतं, कोबी, फ्लावर, हा लय विटॅमिन्स असतं त्यात, चांगलं खात जाऊ.
होय.
आजी त्याला सांगत होत्या की अंडी मटणात जे असतं का तीच फ्लावर मध्ये असतं.
होय.
मग ते खरं खोटं काय का असं ना, पण त्याने खावं म्हणून सांगत होत्या. तर ती म्हणते मग ते खात नाही, त्याच्यातलं विटॅमिन कसं आवडतं आम्हाला.
आजी. होय, मी आजी एकच खायला सांगणार, ते खाऊन जावायचं.
हे.
मला माहितीये, कांदा लसूण शिवाय दुसरं काय बोलणार आहे तो.
हाय की, हाय हाय लय आहे. पण आजी खाऊन जावायचं, आजी ते खात नाही तर दररोज हे खाणार मग. आजी खाणार का?
नका मला बाबा.
आजीला ज्या गोष्टी चालत नाही ते तू ती सांगणार.
सांगणार सांगणार.
मग मलाही चालत नाही, मग मला काय सांगता तुम्ही?
चालत म्हणजे नाही म्हणजे काय?
अरे त्या भाजी आहे ती, अरे ती भाजी
मला चालत नाही.
जग दुनिया खात नाही काय त्याला?
आहे, किती छान आहे ती भाजी, किती चवील चवदार भाजी.
आता मग किती चांगलं आहे ते.
मग वा लबाड, कसल्या भाज्या असते त्या पोरं खातच नाही ती लोक.
जग दुनिया खात नाही का?
मग जगदुनिया खात नाही का?
ह्यांना रोज उठून उठून काय भाजी घालावी?
तो मार खातोय, आजीचा हातचा मार खातोय आता हे.
बघ की. नाही मग ह्यांना काय घालावं रोज? मेथी, शापू आणि बटाटा हे असलं पाहिजे ह्यांना, काय ना दुसरं मग.
दूध नको.
रोज कुठं आणायचं मग ह्यांना मेथी शापू कुठं
मग हे काय खात?
अहो अहो, चुकीचं आलं की आता.
आणायचं?
अगं पण आज खाल्लं त्यांनी फ्लावर आहे म्हणून, नाही तर त्यांनी खाल्लं असतं का दूध?
तरी म्हणलं आज कसं काय दूध भाकर घेतली बापू.
आम्हाला लहानपणी रोज दूध भाकरी होती, रोज.
हा.
पहिलं दुधाशिवाय भाकर जेवणच नव्हतं.
आणि ज्याच्या घरी दूध नाही त्याच्या घरी श्रीमंती नाही असं होतं.
होय आजी.
हा, खरं आहे की.
खरंच तर.
पहिलं पहिलं तर का नाही आपण पहिले दोन्ही पहिलवान काय काय म्हणायचे. आता पहिलं दुधाने रांजण भरलेलं असायचं.
हम्म.
हो,
ताण लागली की पाणी नाही प्यायचं,
दूध प्यायचं.
दूधच प्यायचं.
दूध प्यायचं.
आम्हाला घरी तशीच करायची आई. म्हैस होती तवर. गाई, म्हैस, शिळी सगळ्यांचं दूध पेलं.
आता जी ही ही पैलवान डंगळ केली की दुधाने.
हम्म. काय लागलं
ह्याला बळ बळ संध्याकाळी तर एवढं कब्बर दूध पिया पाजावं लागतंय. बारक्या लेकराला पाजल्यावर मी, पी बाबा, पी बाबा, दूध पी.
बापू, आम्हाला लहानपणी असलं काहीच नव्हतं. लहानपणी म्हणजे ज्यावेळेस 6-7 महिन्याचं लेकरू होतं का, त्याच्यानंतर आम्हाला असलं दूध कुसरलेला काला काला कुसरलेलं भाकरीच दूध असतं का राहिलं, ती चमच्यानी दूध पाजायची.
हम्म. हम्म.
पेज नव्हती ना तसलं काहीच नव्हतं. आणि खायला लागेल तसं हळूहळू दूध भाकरीचा काला.
भाकरी घे की बाय अजून थोडी. काय गं एकच?
<laughs> इकडे लक्ष आलं तिचं.
आमची गरीब आहे ना, त्याच्यामुळे भाकरी कमी खाते ती.
गरीब असल्यावर कमी खातं काय, तसं काय नसतंय.
ती म्हणती वजन वाढवून पुन्हा कमी करायचं टेन्शन कुणी घ्यावं.
तुझं वजन वाढतंय तरी का पण?
ती मोजूनच खाती, कसं वाढायचं?
बाय काय?
एक घास सुद्धा इकडे इकडे खात नाही.
एकच चपाती सकाळी डब्यात न्यायचं, एकच चपाती.
दोघं बी तशीच आहे.
ओ, ओ, ओ.
संध्याकाळी एक भाकरी खायची, झालं.
दोघं बी तशीच आहे ते. ए, खरं सांगायचं, उंच उंची कोणाची जास्त आहे?
हे काय?
आता ती वाढला की वाढला ती.
ही ह्याची जास्त आहे का?
हा.
इव, इव.
ए गप. आणि आम्ही सगळी जेवण करून बसलोय आणि ह्यांना कोबीची भाजी आहे म्हणून खायचं जीवावर आलतं.
मायाला लटकायचं काय झालं पाहिजे? आणि हात धरून असं वरचं काय काय नाही नाही, माझं नाही, माझी उंची कमी आहे.
आता बाप्पा गेला. आता तू असं असं काय म्हणते ते त्याला?
काय?
ते राक्षस का ग? हा.
माझी नकल काढत होता.
हा, राक्षसासारखा उंच तू व्हायला पाहिजे आता.
हा, राक्षस आयो.
हाय हाय, हा, हा.
आय थांब गं.
थांब गई म्हणजे काय? बरं, करा जेवण आता.
हिला वाकल्यासारखं वाकणार आहे.
हा, वागतंय किती बघ.
सुचितापेक्षा उंच आहे तरी सुद्धा आता बसल्यावर बुटका दिसतोय का नाही त्याच्यापेक्षा बघ.
हा, आता.
हा. काय उपयोग नाही आता, काय उपयोग नाही.
काय गं?
हा, झालं झालं.
वाकलं. हिला वाकला लगेच.
लगे वाटतंय असं होतंय.
तर रात्रीची वेळ आहे, ह्यांची जेवणं चालू आहे ती गट्टूची, डॉनची. गट्टूचं जेवण झालं, डॉनचं चालू आहे जेवण, त्याच्यामुळं आई बाहेर बसली. कुणाला? गट्टूला. तिकडे चिंगी वाट बघते, पण चिंगीसाठी आज काहीच नाही आपल्याकडं. चिंगवा, ए चिंगू.
का पाहिजे पण ती?
ताच आहे, काय अडचण नाही. अंधार पडलाय सगळं बाहेर, रात्रीची वेळ आहे. वर काय चांदणं बी दिसत नाही, बारीक दिसते ते चांदणे आहे काय? ही चांदणीच आहे बघा, ही एक चांदणी. हे असं. चिंगे काय करते? आली चिंगी माझ्याकडे, ये म्हणते. तिच्या पाठीवरून हात फिरव, ही चालू आहे तिचं असं तिला वाटतंय. पण आता रात्रीची झोपायची वेळ झाली, आता बस खाली, आता शांत रवंथ करत बस. मित्रांनो, आता रात्रीचं बरंच उशीर झालेला आहे आणि मी हवेला बाहेर आलो जेवण करून. मस्त हवा सुटली आणि बरं वाटतंय. म्हणजे बाहेरच्या हवेला आल्यावर कसं बरं वाटतं, एकदम बरं वाटतं, तसं बरं वाटतंय. इथंच बसावं असं वाटतंय मला. जर हवा घेत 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 थोडं चालायला बी जावं असं वाटतंय मला. आणि मी जाणार बी चालायला. जर चालायला जायचं असले ह्या टायमाला तर मी गट्टूला घेत असतो, पण थोडं इथल्या इथं शतपावलं करायचं, या पुढच्या रस्त्याला जायचं थोडंसं आणि तिथनं परत माघारी यायचं.
तर मित्रांनो, आता झोपायची वेळ झाली. तुम्ही सुद्धा झोपा आता शांतपणे. परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.